नवी मुंबईतील सीबीडी सेक्टर आठ येथील श्री शिवसाई मंदिराचा तिसावा वर्धापन दिन भक्तिमय वातावरणात संपन्न झाला. या प्रसंगी दोन दिवसीय विविध धार्मिक कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले होते, ज्या अंतर्गत पनवेल स्थित साईबाबा गुरुनारायण मंदिरातील साई भक्त आशा व रेश्मा यांच्याकडून गुरुनारायण कथावाचन करण्यात आले. तर संध्याकाळी साई पालखी व तदनंतर माधवबाग हृदयविकार क्लिनिक आणि हॉस्पिटलच्या माध्यमातून मोफत आरोग्य चिकित्सा शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. तर संध्याकाळी शशिकांत शेनॉय, सुमन शेनॉय आणि विष्णू सोनी पार्टी यांचे भजन संध्याचे आयोजन मंदिराच्या प्रांगणात संपन्न झाले. वर्धापन दिनानिमित्त महाप्रसादाचे वितरणही करण्यात आले, ज्याचा लाभ मोठ्या प्रमाणात साई भक्तांनी घेतला. तर साई मंदिराचा तिसावा वर्धापन दिन प्रसन्न आणि भक्तिमय अशा उत्साहपूर्ण वातावरणात संपन्न झाल्याने श्री शिव साई मंदिर प्रतिष्ठानचे सचिव डॉक्टर जयाजीनाथ आणि खजिनदार रमेश शेट्टी यांनी समस्त साई भक्तांचे आदरपूर्वक आभार मानले. मंदिरातील कार्यक्रमांना बातम्यांच्या माध्यमातून नागरिकांपर्यंत पोहोचवण्यासाठी सहकार्य करणाऱ्या महाराष्ट्र टाइम्सच्या ज्येष्ठ महिला पत्रकार मनीषा ठाकूर जगताप, जनता न्यूज हिंदी चॅनलच्या संपादिका दीपाली घोलप यांचा सत्कार मंदिरातर्फे करण्यात आला. सदर वर्धापन दिन यशस्वी करण्यासाठी प्रतिष्ठानचे सदस्य अंकुश कोकाटे, अनंत पेडणेकर, लक्ष्मण कोठेकर, एम एम भारगाव, प्रमोद नाडकर्णी, ज्येष्ठ पत्रकार विश्वरथ नायर, पत्रकार सुदीप घोलप इत्यादी आणि श्री सिद्धिविनायक इव्हेंटचे निलेश कदम व साईचक्र कॅटरर्सचे हरीश शेट्टी यांचे मोलाचे सहकार्य लाभले. व्हिडिओ जर्नालिस्ट साईश आणि अथर्व सोबत सुदीप घोलप यांचा रिपोर्ट, सीबीडी, नवी मुंबई.